अहिल्यानगर बौद्ध धम्माचा प्रसार व प्रचारासाठी राष्ट्रीय प्रवचनकार व बौद्ध धर्म प्रचारक प्रा दी वा बागुल प्रणित देहू रोड ते दीक्षाभूमी धम्मरथ दोन हजार पंचवीस यात्रेच्या स्वागताध्यक्षपदी सुरेश बनसोडे यांची निवड सर्वानुमते करण्यात आली आहे. स्वागत अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सुरेश बनसोडे यांचा प्रा दी वा बागुल यांच्या हस्ते गुरुवारी सत्कार करण्यात आला. यावेळी विलास साठे, सुमेध गायकवाड, डॉक्टर सीता भिंगारदिवे, अर्जुन कांबळे, भाऊसाहेब देठे, संतोष गायकवाड, रवींद्र कांबळे, जयंत गायकवाड, सिद्धार्थ आढाव, अंकुश मोहिते, पप्पू पाटील, समीर भिंगारदिवे आदी उपस्थित होते. येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर हा कार्यक्रम होणार आहे. धम्मरथाच्या माध्यमातून बौद्ध धर्माची शिकवण, विचारधारा व सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणार आहे.